EduMarathi चॅनलच्या व्ह्युअर्सना सप्रेम असा नमस्कार. एक महत्त्वाची अपडेट येत आहे, ती म्हणजे अंगणवाडीसेविका आणि मदतनीस यांच्यासाठी. नक्कीच तुम्ही जर अंगणवाडीसेविका असाल, त्याचप्रमाणे मदतनीस असाल किंवा तुमचे विद्यार्थी अंगणवाडीमध्ये जात असतील, तुम्ही अंगणवाडीचे पालक असाल, तर अशा संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट सध्या येत आहे, ती म्हणजे अंगणवाड्यांना आता सौर उजाळा मिळणार आहे. नक्कीच आता हा सौर उजाळा नेमका काय आहे, कशा पद्धतीने आहे, कशाचे पैसे येणार आहेत, या सगळ्या गोष्टी आता आपल्याला सविस्तर बघायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. तुम्ही हा व्हिडिओ जर YouTube शॉर्ट्सला बघत असाल तर नक्कीच खाली लिंकला क्लिक करून संपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा व चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्वप्राथमिक शिक्षणासह आहाराचे महत्त्व पटवून देणाऱ्या पुणे जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये हरित अंगणवाडी संकल्पना राबवण्यात येणार आहे. या अंगणवाड्यांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प राबविण्यात येणार असून त्या प्रकाशाने उजळणार आहेत. जिल्ह्यातील म्हणजेच सध्या आपण प्रायोगिक तत्वावर किंवा एक डेमो म्हणून पुणे जिल्ह्यासंदर्भातली बातमी सध्या पाहत आहोत, परंतु हळूहळू हा जर मॉडेल सक्सेस झाला तर हा संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला दिसू शकतो. या अंगणवाड्यांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प राबविण्यात येणार असून या प्रकाशाने उजळणार आहे. जिल्ह्यातील 3284 पैकी 985 अंगणवाड्यांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाचा निधीसाठी जिल्हा नियोजन समितीकडे म्हणजेच DPC कडे प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. उर्वरित 2300 अंगणवाड्यांसाठी सामाजिक उत्तरदायित्व निधी म्हणजे CSR फंडातून मदत करण्यास कंपन्यांनी हात पुढे केला आहे. पुणे जिल्ह्यात 4395 अंगणवाड्या आहेत. जिल्ह्यातील अंगणवाड्यांमध्ये 1,28,828 बालके पूर्व प्राथमिक शिक्षण घेत आहेत. Anganwadi केंद्राकडे बालकांसह पालकांना आकर्षित करण्यासाठी जिल्हा परिषदेने अंगणवाड्यांचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी पाऊल उचलले आहे. त्याचाच भाग म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्या पुढाकाराने अंगणवाड्यांमध्ये हरित अंगणवाडी ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. नवीन अशी संकल्पना आहे. यामध्ये नक्कीच काय काय गोष्टी आपल्याला बघावयास मिळणार आहे हे आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगणार आहोत. व्हिडिओ अवश्य बघा आणि प्लीज खाली एक बटन दिसतंय त्याला सबस्क्राईब करा. मी एक गोष्ट तुमच्याबाबत जाणतो की तुमच्या चॅनल लिस्टमध्ये खूप सारे असे चॅनल आहेत ज्यांचा तुम्हाला काहीच उपयोग होत नाही, परंतु आपलं चॅनल तुमच्यासाठी महत्त्वाचे व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ, एज्युकेशनल अपडेट. हे बघा, शिक्षण आहे तर सर्व काही आहे, ह्या गोष्टी तुम्ही जाणताच. अनेक एंटरटेनमेंटचे चॅनल्स आहेत, ते त्यांचे त्यावर पोटं भरत आहेत, परंतु आपल्या चॅनलचा एकच उद्देश आहे की ह्या ज्या महत्त्वाच्या अपडेट्स असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचवाव्या. एक व्हिडिओ सिरीजसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, ती नक्की अवश्य बघा. हरित अंगणवाडीच्या संकल्पनेअंतर्गत उर्वरित 3284 अंगणवाड्यांमध्ये सौरऊर्जा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. 1100 अंगणवाड्यांमध्ये सौरऊर्जा प्रकल्प कार्यान्वित आहे. अंगणवाड्यांना ग्रामपंचायत किंवा इतर माध्यमातून वीज पुरवठा करावा लागतो. अनेकदा विजेअभावी अंगणवाड्या अंधारात असतात. सौर ऊर्जा प्रकल्प राबवून येणारा खर्च वाचवण्यासाठी जिल्हा परिषदेने पावले उचलली आहेत. 3284 पैकी 985 अंगणवाड्यांमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पांचा खर्च जिल्हा परिषदेने उचलावा अशी अपेक्षा कंपन्यांनी व्यक्त केली आहे. जिल्ह्यातील सुमारे 2300 अंगणवाड्यांमध्ये विविध खाजगी कंपन्यांकडून म्हणजे CSR फंडातून प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. कंपन्यांच्या अपेक्षेनुसार 985 प्रकल्पाचा खर्च जिल्हा परिषद करणार आहे. एका प्रकल्पासाठी सुमारे 1 लाख रुपये खर्च अपेक्षित आहे. DPC मध्ये महिला व बालकल्याण विभागाला 3% निधी राखीव ठेवला आहे. त्यातूनच हा जो खर्च आहे हा केला जाणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेकडून लवकरच DPC ला प्रस्ताव पाठवला जाणार असून सुमारे 10 कोटींचा खर्च अपेक्षित आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेकडून देण्यात आली. हरित अंगणवाड्यांमध्ये नेमकं काय होणार, तर अंगणवाड्यांभोवती परसबाग केली जाणार आहे. आणि परसबागेचा एक मुख्य उद्देश असा आहे की जो भाजीपाला सध्या ह्या अंगणवाड्यांमध्ये, जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये देखील परसबागेची संकल्पना आलेली आहे, या इथेच पिकवा आणि तेच वापरा अशा पद्धतीचं धोरण या ठिकाणी भविष्यामध्ये आहे. त्यामुळे अंगणवाड्यांभोवती परसबाग केली जाणार आहे. केंद्राभोवती शेवग्याची झाडं लावले जाणार आहेत. केंद्राच्या भिंतींना, केंद्र म्हणजे Anganwadi केंद्र, Anganwadi केंद्राच्या भिंतींना रंगरंगोटी करणार, भिंती बोलक्या होणार. त्याचप्रमाणे केंद्रांना अपारंपरिक ऊर्जा स्रोत म्हणजे सोलार पॅनल हा बसवले जातील आणि सौर ऊर्जेचा अशा प्रकारे एक प्रकल्प या ठिकाणी राबवला जाणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ Anganwadi सेविकांनी जास्तीत जास्त व्हायरल जर केला तर तुमच्या ॲडमिशन्स वाढण्यासाठी नक्कीच मदत होईल, कारण की एक रूप बदलतंय, आपल्या अंगणवाडीचं आता रूप बदलणार आहे. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून पालकांचा अंगणवाडीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. सध्याचा जो स्टाफ अंगणवाडीमध्ये भरण्यात आलेला आहे तो उच्च विद्या विभूषित आहे, याची ही आठवण लोकांना करून देणं गरजेचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.